श्री शिवलीलामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमो जी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता, हेरंब ताता जगद्गुरो, ज्योतिर्मय सुपापूर्ण पुरुषा, अनादिसिद्धा आनंदवन विलासा, मायाचक्र चाळका अविनाशा, अनंतवेशा जगतपते, जय जय विरूपाशा पंचवंदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, विश्वंभरा कर्ममोचन गहना, मनोज दहना मनमोहन जो, भक्तवल्लभ तू ही मनगजामात, भाललोचन नीलग्रव उमानाथ, मस्तकी स्वर्धुनी विराजित, जाती सुमन हारवतजी, पक्षीरथप्रिय त्रिपुरांतक, यक्षपती मित्र प्रतापार्क, दशमुख विध्वंसक मृगांक, निष्कलंक तव मस्तकी, विशाळ भाळ कर्पूर गौरवर्ण, काकोल भक्षक निज भक्तरक्षण, विश्वसाक्षी भस्मलेपन, भयमोचन भवहारक जो, जो सर्ग स्थित्यंत कारण, त्रिशूलपाणी शार्दूल चर्मवसन, स्कंददात सुहास्यवदन, माया विपिन दहन जो, जो सच्चिदानंद निर्मळ, शिवशांत ज्ञानघन अचळ, जो भानुकोटी तेज अढळ, सर्व काळ व्यापक जो, सकल कलिमल दहन कल्मषमोचन, अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण, पद्मजतात मनरंजन, जनन मरण नाशक जो, कमलोद्भव कमलावर, दशशतमुख दशशतकर, दशशतनेत्र सूर भूसुर, अहोरात्र ध्याती जया, भव भवांतक भवानीवर, स्मशानवासी गिरो अगोचर, जो स्वर्धुनी नीतिर विहार, विश्वेश्वर काशीराज जो, व्योमहरण व्यालभूषण, जो गजदमन अंधक मर्दन, ओंकार महाबलेश्वर आनंदघन, मदगर्भ भंजन अज अजित जो, अमित गर्भ निगमागमतु, जो दिगंबर अवयवरहित, उज्जयिनी महाकाळ कालातीत, स्मरणे कृतांत भयनाशी, दुरित कानन वैश्वानर, जो निज चित्त चकोत चंद्र, वेणु नृपवर महत्पापहर, घृणेश्वर सनातन जो, जो उमा हृदय पंजर कीर, जो निज हृदयाब्ज भ्रमर, जो तो सोमनाथ शशिशेखर, सौराष्ट्र देश विहारी जो, कैरवलोचन करुणा समुद्र, रुद्राक्षभूषण रुद्रावतार, भीम भयानक भीमाशंकर, तपापार नाही ज्याच्या, नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान. ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागानन जनकजो. वृत्रारिशत्रुजनकवरदायक बाणवल्लभ पंचबाणांतक. भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैजनाथ अच्युतजो. त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापशमन त्रिवेदभेदरहित. त्र्यंबकराज त्रिदोषनलशांत करुणाकर बल्हालकजो. कामसिंधुर विदारक कंठीरव जगदानंदकंद कृपार्णव. हिमनगवासी हैमवती धव हिमकेदार अभिनवजो. पंचमुकुट मायामलहरण निशिदिन गाती आम्नाय गुण. नाही जया आदि मध्य अवसान मल्लिकार्जुन श्रीशैलवासी. जो शक्रारिजनकांतप्रियकर भुजा संतापहरण जोडुनी कर. जेथे तिष्ठत अहोरात्र रामेश्वर जगद्गुरु. ऐसी या शिवा सर्वोत्तमा अज अजित ब्रह्मानंदधामा. तुझा वर्णावया महिमा निगमागमा अतर्क्य. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुणार्णव अगाध थोर. तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार न पावती पार तत्त्वता. कनकाद्रीसहित मेदिनींचे वजन करावया ताजवा आणू कोठून. व्योम साठवे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणू. मेदिनी व वसनाचे जळ आणि सिकता कोणत्या मापे मोजू आता. प्रकाशावया आदित्या दीप सरता केवी होय. धरित्रीचे करुणी पत्र कुधर कज्जल जलधी मशिपात्र. सुरद्रुमलेखनी विचित्र करुनी लिहिती कंजकन्या. तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ. जरी तू मनी धरिसी यथार्थ तरी काय एक न होय. द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्ण वाहती दीनबंधू. तैसे तुझे गुण करुणासिंधू वर्णितसे अल्पमती. सत्यवदी हृदयरत्न मराळ भेदित गेला तव गुण निराळ. अंत न कळेची समूळ तोही तटस्थ राहिला. तेथे मी मतिमंद किंकर केवी क्रमू शंके महिमांबर. परी आत्मसार्थक करावया साचार तव गुणार्णवी मी न झालो. ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दाक्षायणीवर. म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर आरंभी रस भरीन मी. जैसा धरुनी शिशूचा हात अक्षरे लिहवी पंडित.
तैसे तव मुखे मम गुण समस्त सुरस अत्यंत बोलवीन मी. श्रोती व्हावे सावध चित्त. स्कंदपुराणी बोलिला श्री शुकतात अगाध शिवलीलामृत ग्रंथ ब्रह्मोत्तर खंड जे. नैमिषारणी शौनकादिक सुमती सुताप्रती प्रश्न करीती. तू चिदाकाशींचा रोहिणीपती करी तृप्ती श्रवण चकोरा. तुवा बहुत पुराणे सुरत श्री विष्णुलीला वर्णिल्या विशेष. अगाध महिमा आसपास दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत ऐकता श्रवण झाले तृप्त. परी शिवलीलामृत अद्भुत श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेदव्यास शिष्य सूत म्हणे ऐका आता देऊनी चित्त. शिवचरित्र परमाद्भुत श्रवणे पातक पर्वत जळती. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार संतती संपत्ती ज्ञान विचार श्रवण मात्रे देणार श्रीशंकर निजांगे. सकळ तीर्थव्रतांचे फळ महामखांचे श्रेय केवळ देणार शिवचरित्र निर्मळ श्रवणे कलिमल नासती. सकल यज्ञामांची जपयज्ञ थोर म्हणाल जपावा कोणता मंत्र तरी मंत्रराज शिव षडक्षर बीजसहित जपावा. दुजा मंत्र शिव पंचाक्षर दोहींचे फळ एकची साचार. उतरती संसारार्णव पार ब्रह्मादी सुर ऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक काम क्रोध द्वंद्व पातक इतुक्यांसही संहारक शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृती कारण मुनी निर्जनांसी हाच कल्याण करता मंत्र राज संपूर्ण अगाध महिमा न वर्णवे. नवग्रहात वासरमणी थोर तैसा मंत्रात शिव पंचाक्षर कमलोद्भव कमलावर अहोरात्र हाची जपती. शास्त्रामांजी वेदात तीर्थामाजी प्रयाग अद्वत महास्मशान क्षेत्रात मंत्रराज तैसा हा. शस्त्रामांजी पाशुपत देवांमांजी कैलासनाथ कनकादी जैसा पर्वतांत मंत्र पंचाक्षरी तेवी हा. केवळ परमतत्व चिन्मात्र परब्रह्म हेची तारक मंत्र तीर्थव्रतांचे संभार ओवाळूनी टाकावे.
हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी, कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी, अविद्या कानन दाह ब्रह्माग्नी, सनकादिक ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदि करुनी हाची जप मुख्य चहुवर्णी. गृहस्थ ब्रह्मचारी आदि करुनी दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता, उभे असता निद्रा करिता, कार्य जाता बोलता भांडता सर्वदाही जपावा. शिवमंत्र ध्वनी पंचानन, करणी आकर्णी दोषावारण, उभेची सांडिती प्राण, न लागता क्षण भस्म होती. न्यासमातृका विधी आसन, न लागे जपावा प्रीती करून. शिव शिव उच्चारिता पूर्ण, शंकर येऊनी पुढे उभा. अखंड जपती जे हा मंत्र, त्यासी निजांगे रक्षी त्रिनेत्र. आपुल्या अंगाची सावली करी पंचचक्र, अहोरात्र रक्षी तया. मंत्र जपकांग लागुनी, शिव म्हणे मी तुमचा ऋणी. परी तो मंत्र गुरुमुखे करुनी, घेईजे आधी विधाने. गुरु करावा मुख्य वर्ण, भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान. सर्वज्ञ उदार दयाळ पूर्ण, या चिन्हे करून मंडित जो. मितभाषणी शांत दांत, अंगी अनान्वित अंधवित्व, अहिंसक अतिविरक्त, तोची गुरु करावा. वर्णानां ब्राह्मणो गुरु, ही वेद वचने निर्धारू. हा त्यापासोनी मंत्रोच्चारू करून घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊका मंत्र, तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार. उगाची जपे तो अविचार, तरी निष्फळ जाणीजे. काम क्रोध मदयुक्त जे का प्राणी गुरु विरहित, त्यांनी ज्ञान कथिले बहुत, परी त्यांचे मुख न पहावे. वेदशास्त्रे शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान, करी संतोषी चर्चा पूर्ण, तरी गुरुविन तरेना. एक म्हणती स्वप्नी आम्हांते, मंत्र सांगितला भगवंते, आदरे सांगे लोकांते, परी तो गुरुविन तरेना. प्रत्यक्ष येऊनिया देव, सांगितला जरी गुह्य भाव, तरी तो न तरेची स्वयमेव, गुरुसी शरण न रिघता. मौजी बंधना बिन गायत्री मंत्र, जपे तो भ्रष्ट अपवित्र, वराविन वराडी समग्र, काय व्यर्थ मिळोनी.
तो वाचक झाला बहुवस परी त्याचे न चुकती गर्भवास. म्हणुनी सांप्रदायक युक्त गुरूस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक परी पूर्व सांप्रदायक नसे ठाऊक. जैसे गर्भाधासी सम्यक वरण व्यक्त स्वरूप न कळेची. असो त्या मंत्राचे पुनश्चरण उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आदि करुनी. शिवविष्णू क्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावा सप्रेम. तरी येची विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पठणी निजध्यास आदरे करावा दिवसेंदिवस. अनुमोदक देता कथेस सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निज ध्यास धरिता साक्षात्कार होय सरस. ब्रह्मघ्य मार्गध्य तामस पावन सर्व होती. तरी मथुरा नाम नगर यादव वंशी परमपवित्र. दाशार्ह नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती कारभार करजोडी नमिती वारंवार. त्यांच्या मुकुटरत्ने किरणे साचार प्रपंदे ज्यांची उजळली. मुकुट घर्षणे करुनी किरणे पडती दिसती चरणी. जेणे सत्ता वसन पसरुनी पालानिती कुंभिनी हे. उभारिला यशोध्वज जेवी शरत्काळींचा द्विजराज. सकल प्रजा आणि द्विज चिंतिती कल्याण जयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश तेवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासीस स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्मपत्नींसी रत स्वरूपांशी तुळिजे रमानाथ. दानक्षेत्रे समस्त याचकांचे दारिद्र्य निवटिले. भुजांबरी जामदग्न्य समरांगणी जेवी प्रळयाग्न. ठाण न चळे रणीहून कुठार घाये भरून जैसा. चतुर्दश विद्या चौसष्टी कळा आकळी जेवी करतळींचा आवळा. जेथे दान मेघे निवटिला दारिद्र्य धुराळा याचकांचा. बोलणे अतिमधुर मेघ गरजे जेवी गंभीर. प्रजाजनांचे चित्तमयूर नृत्य करीती स्वानंदे. ज्याचा सेना सिंधू देखुनी अद्भुत जलसिंधू होय भयभीत. निश्चळ अंबारीचा ध्रुव सत्य वचन तेवी न चळेची.
त्याची कांता रूपवती सती काशी राजकुमारी नाम कलावती. जिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्वदने करुनिया. जे लावण्य सागरींची लहरी खंजनाक्षी बिंबाधरी मृदुभाषिणी पिकस्वरी हंसगमना हरिमध्या. शशिवदना भुजंगवेणी अलंकारा शोभा जिची तनुवाणी. दर्शन झळकती जेवी हिरेखानी बोलती सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण या लागी कलावती नाव पूर्ण. जे सौंदर्य वैरागरईंचे रत्न जे निधान चातुर्य भूमींचे. अंगीचा सुवासन माय सदनात जिचे मुखाब्ज देखणा नृपनाथ. नेत्र मिलिंद रुंजी घालीत धनी पाहता न पुरेची. नूतना आणिली परणून मनसीं जे आकर्षिले रायाचे मन. बोलावू पाठविले प्रीती करून परी ते न येची प्रार्थिता. स्वरूप शृंगार जाळे पसरून आकर्षिला नृप मानसमीन. या लागी दार्श हर्ष राजा उठोन आपणची गेला तिजपाशी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी मम तनु वृक्षासी आलंगी. उत्तम पुत्रफळ प्रसवसी जगी अत्यानंदे सर्वा देखता. तव ते शृंगार सरोवर मराळी बोले सुहास्य वदना वेल्हाळी. म्हणे म्या उपासिला शशी मोळी सर्व काळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगिष्ट अत्यंत गर्भिणी किंवा ऋतुस्थान अभ्यक्त अथवा व्रतस्थ वृद्ध अशक्त न भोगावी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी तरुण रूपवंत. अष्टभोगे करुनी युक्त चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रतदिन निरसून उत्तम काळी षडरस अन्न भक्षून. मग ललना भोगावी प्रीती करून राजलक्षण सत्य हे. राव काम मदे मत्त प्रचंड रतिभरे पसरोनी दोर्दंड. आलिंगन देता बळे प्रचंड शरीर त्याचे पोळले. लोहार्गला तप्त अत्यंत तैसी कलावतीची तनु पोळत. नृप वेगळा होऊनी पुसत कैसा वृत्तांत सांग हा. शृंगार सदन विलासिनी मम हृदयानंद वर्धिनी. सकळ संशय टाकुनी मुळीहून गोष्टी सांग. म्हणे हे राजचक्र मुकुटावंतास क्रोधे भरोनी मानस. माझा गुरु स्वामी दुर्वास अनुसूयात्मज महाराज. त्या गुरुने परम पवित्र मज दिधला शिवा पंचाक्षरी मंत्र. तो जपता अहोरात्र परम पावन पुनीत मी.
ममांग शीतळ अत्यंत तव कलेवर पापसंयुक्त. अगम्यागमन केले विचाररहित अभक्ष्य तितुके भक्षिले. मज श्रीगुरु दये करून राजेंद्रा आहे त्रिकाळ ज्ञान. तुझ जप तप आशीर्वाचन घडले नाही सर्वथा. घडले नाही गुरुसेवन पुढे राज्यांती नरक दारुण. ऐकता राव अनुतापे करून सद्विदित जाहला. म्हणे कलावती गुण गंभीरे तो शिवमंत्र मज देई आदरे. ज्याचेनी जपे सर्वत्रे महत्पापे भस्म होती. ती म्हणे हे भूभुजेंद्र मज सांगावया नाही अधिकार. मी वल्लभा तू प्राणेश्वर गुरु निर्धार तू माझा. तरी यादव कुळी गुरु वसिष्ठ गर्गमुनी महाराज श्रेष्ठ. तो ज्ञानिया माझी दिव्य मुकुट विद्या वरिष्ठ तयाची. जैसे वरिष्ठ वामदेव ज्ञानी तैसाची महाराज गर्गमुनी. त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी शिवदीक्षा घेईंजे. मग कलावती सहित भूपाळ गर्गाश्रमी पातला तत्काळ. साष्टांग नमुनी कर कमळ जोडुनी उभा ठाकला. अष्टभावे दाटुनी हृदी म्हणे शिवदीक्षा मज देई. म्हणून पुढती लागे पायी मिती नाही भावार्थ. यावरी तू गर्गमुनी कृतांत भगिनी तीरानी येऊनी. पुण्यवृक्षास्थळी बैसुनी स्नान करवी यमुनेचे. उभयंताती करुनी स्नान यथासांग केले शिवपूजन. यावरी दिव्यरत्ने आणून अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे गुरु पूजिला नृपे आदरे. गुरुदक्षिणेसी भांडारे दशा हर्यराय समर्पिली. तनुमद धनेसी उदार गर्गचरणी लागे नृपवर. असोनी गुरुसी वंचिती जे पामर ते दारुण निरय भोवती. श्रीगुरूंचे घरी आपदा आपण भोगी सर्व संपदा. कैचे ज्ञान त्या मती मंदा गुरु ब्रह्मानंदा न भजेजो. एक म्हणती तनु मन धन नाशिवंत गुरुसी काय अर्पून. परमचांडाळ त्यांचे शठज्ञान कदा वदन न पहावे. धिक विद्या धिक ज्ञान धिक वैराग्य साधन. चतुर्वेदे शास्त्रे आला पढून धिक पठ्ठन तयाचे. जैसा खरपृष्टीवरी चंदन षडसी दर्वी व्यर्थ फिरून. जेवी मापे तंदुल मोजून इकडून तिकडे टाकीती. घाणा इक्षुरस गाळी इतर सेविती रस नव्हाळी. की पात्रात शर्करा साठविली परी गोडी न कळे तया. असो ते अभाविक खळ. तैसा नव्हे तो दार्शा नृपाळ. षोडशोपचारे निर्मळ. पूजन केले गुरूंचे. उभा ठाकला कर जोडून. मग तो गर्गे हृदी धरून. मस्तकी हस्त ठेवून. शिवषडक्षर मंत्र सांगे. हृदय आकाश भुवनी. उगवला निजबोध तरणी. अज्ञान तम तेच क्षणी. निरसुनी नवल जाहले. अद्वैत मंत्राचे महिमान. रायाचिया शरीरामधून. कोट्यावधी काक निघून. पळते झाले तेधवा. किती ऐकाचे पक्ष जळाले. चरफडीतची बाहेर आले. अवघेची भस्म होऊनी गेले. संख्या नाही तया ते. जैसा किंचित पडता कृशान. दग्ध होय कंटक वन. तैसे काक गेले जळून. देखुनी रावण बल करी. गुरुसी नमुनी पुसे नृप. काक कैसे निघाले अमुप. माझे झाले दिव्यरूप. निर्जराहुनी आगळ. गुरु म्हणे ऐक साक्षेपे. अनंत जन्मीची महापापे. बाहेर निघाली काकरूपे. शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला नृपवर. गुरुस्तवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र. तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करून. सावध केले मज लागून. चारी देह निरसून. केले पावन गुरुराया. 25 तत्वांचा मेळ. त्यात सापडलो बहुकाळ. क्रोध महिषासुर सबळ. काम वेताळ धुसधुसी. आशा मनशा तृष्णा कल्पना. भ्रांती भुली इच्छा वासना. या जखिनी यक्षिणी नाना. विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ. तुवा निरसिला तात्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ. गुरुदयाळ धन्य तू. सहस्र जन्म पर्यंत. मज ज्ञान झाले समस्त. पापे जळाली असंख्यात. काकरूपे देखिली म्या. सुवर्णस्तेय अभक्ष्य भक्षक. सुरापान गुरु तल्पक. परदारागमन गुरुनिंदक. ऐसी नाना महापापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक. स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक. परनिंदा पशुहिंसक. वृत्तिहारक अगम्य श्रीगमन.
मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही. प्रासादभेद लिंगभेद पाही पंक्तिभेद हरिहर भेद. ज्ञानचोर पुस्तकचोर पक्षिघातक पाखंडमती मिथ्यावादक. भेदबुद्धी भ्रष्ट मार्गस्थापक स्त्रीलंपट दुराचारी. कृतघ्न परद्रव्यापहारक कर्मभ्रष्ट तीर्थमहिमा उच्छेदक. बकध्यानी गुरुछळक मातृहतक पितृहत्या. दुर्बल घातुक कर्ममार्गघन्य दीनहत्यारी पाहती पैशून्य. तृणदाहक पीडिती सज्जन गोत्रवध भगिनीवध. कन्याविक्रय गोविक्रय हृविक्रय रसविक्रय ग्रामदाहक आत्महत्या पाहे भ्रूणहत्या महापापे. ही महापापे सांगितली शूद्रपापे नाही गणिली. इतुकी काकरूपे निघाली भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम म्हणूनि नरदेह पावलो उत्तम. गुरुप्रतापे तरलो निस्सीम काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करुनी अपार ग्रामासी आला दाशरथ नृपवर. सवे कलावती परमचतुर केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ राज्य वर्धमान झाले सकळ. अवर्षण दोष दुष्काळ देशांतुनी पळाले. वैधव्य आणि रोग मृत्यू नाहीच कोठे देशात. आलिंगिता कलावतीस नृपनाथ शशी ऐसी शीतल वाटे. शिवभजनी लाविले सकळ जन घरोघरी होत शिवकीर्तन रुद्राभिषेक शिवपूजन ब्राह्मण भोजन यथाविधी. दशहर्य रायाचे आख्यान जे लिहिती ऐकती करीती पठन प्रीती करुनी ग्रंथरक्षण अनुमोदक देती जे. सुफळ त्यांचा संसार त्यासी निजांगे रक्षी श्रीशंकर. धन्य धन्य तेची नर शिवमहिमा वर्णिती जे. पुढे कथा सुरस सार अमृताहुनी रसिक फार. ऐकोत पंडित चतुर गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे. पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी श्रीधर मुख निमित्त करुनी. तोची बोलवित विचारुनी पहावे मनी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग तेने शिरी धरिले शिवलिंग. पूर्ण ब्रह्मानंद अभंग नव्हे विरंग कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड प्रथमोध्याय गोड हा.
इति श्री प्रथमोध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून जरूर कळवा.